मित्रांनो नमस्कार, मी महेश जाधव. आज आपण तेलंगणा राज्यामध्ये आलेलो आहो. आदिलाबाद जिल्हा आहे त्यांचा आणि त्यांची आपण माहिती घेऊ ना पूर्णच. तुमचं नाव आणि तुमचं ठिकाण जे आहे हे सांगा.
माझं नाव गणेश विश्वनाथ अरसुलवाड, राहणार चांदोरी, जिल्हा आदिलाबाद, तेलंगणा आहे. हे आम्ही मल्टीप्लेयर पहिली वेळेस वापरलेला आहे.
तर मित्रांनो, आपण ज्या गोष्टीसाठी जातो शेतावर, बांधावर जे शेतकऱ्यांचे आपण व्हिजिट देतो, कारण व्हिजिट याकरिता देतो की त्यांचे रिझल्ट. तर आपण अशा शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आलेलो आहो की त्यांचे हळदीचं एक कंद जर बघितला तर कंद बघूनही असं माणसाचं एक म्हणून मन जे आहे आतून एक भरून आल्यासारखं झालेलं आहे. कारण याची साईज जर बघितली तर बघू शकता तुम्ही, पूर्ण एकदम जम्बो साईज मध्ये पूर्ण कंद तयार झालेले आहेत. आणि हे एकाच झाडाचं हे पूर्ण हे आहे, असं कोणी म्हणणार नाही की बाबा एका झाडाचं हे आहे म्हणून. पूर्ण कंद एका झाडाची आहे ते, म्हणजे एका झाडाला हे फुटवे वगैरे त्याच्यातनी सर्व आले. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच की या भाऊंकडून आपण अशी माहिती घेणार आहे की यांनी या हळदीसाठी काय वापरलं की इतर शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून फायदा होईल. तर तुम्ही या हळदीला काय काय वापरलं आतापर्यंत आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळाले, कोणत्या प्रोडक्टचे रिझल्ट मिळाले, तुमची सविस्तर माहिती द्या.
अच्छा, ऑगस्टमध्ये आमच्याकडं सर आलते, उद्धव सर आणि महेश सर, हा दोघं आलते. आम्हाला मल्टीप्लेयरचा नवीन परिचय केले हा सरनं. तर मल्टीप्लेयर एक बार वापरून बघा म्हणून म्हणितले त्यांना. तर आम्ही मल्टीप्लेयर वापरले, 8 किलो वापरले आम्ही. हा मल्टीप्लेयरचा हा रिझल्ट आहे, आज आम्ही डोळ्यानं पाहू शकतो आपण.
तुमचा रासायनिक खर्च किती कमी झाला? दरवर्षी जे रासायनिक खर्च करतात त्याच्यामध्ये रासायनिक खर्च किती कमी झाला आणि मल्टीप्लायर ऍड करून तुम्हाला काय वाटते आता शाश्वती उत्पन्नाची?
रासायनिक खत 50% आम्ही कमी केलं आम्ही. आणि मल्टीप्लेयर घेतलं, 50% कमी झालं समजा. या पहिल्या वर्षी आहे म्हणून आम्ही थोडं रासायनिक पूर्णपणे न वापरता आम्ही अर्ध करून टाकले आम्ही.
उत्पन्नामध्ये तुम्हाला दरवर्षीपेक्षा यावर्षी काय वाटते की अंदाज उत्पन्न चांगलं होईल का?
दरवर्षी आम्हाला 20 क्विंटल ते 25 क्विंटल निघत होते समजा. तर यावर्षी आम्ही 35 क्विंटल असं अंदाजच धरत आहोत आम्ही.
म्हणजे सांगण्याचा उद्देश की तुमचं 50% ते म्हणजे 40 ते 50% खर्च कमी झाला रासायनिक खर्च आणि उत्पादन पण वाढणार असं तुम्हाला शाश्वती आहे.
हो.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही तुमच्या माध्यमातून काय सांगाल की त्यांनी मल्टीप्लायर वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे?
नाही नाही, जेव्हा शेतकऱ्याला फायदा होतो तो पण सर्व शेतकऱ्याला फायदाच व्हायला असं पाहिजे. सर्व शेतकऱ्याला सांगतो की मल्टीप्लेयर वापरायलाच पाहिजे, हा एक बार वापरूनच बघा.
धन्यवाद मित्रांनो, हेच सांगण्यासाठी आपण व्हिडिओ काढलेला आहे. त्यांचं एक समाधान झालं याच्यामध्ये आणि इतर शेतकऱ्यांचं समाधानच होईल. तुम्हाला मल्टीप्लायर लागल्यास स्क्रीनवर जे नंबर दिसते या नंबरशी संपर्क करून तुम्ही मल्टीप्लायर मागू शकता. धन्यवाद. आपलं विचार तर नाही, थोडंसं एक राहिलं की तुमचं या क्षेत्राला किती मल्टीप्लायर वापरलं आणि किती क्षेत्र आहे तुमचं, हे किती एकर आहे?
अंदाजा 1.5 एकर आहे.
हा.
आम्ही 8 किलो मल्टीप्लेअर वापरलेला आहे.
बरं, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हेच की 1.5 एकरला 8 किलो वापरलं म्हणजे आपलं जे कंपनीचं शेड्यूल आहे त्या शेड्यूलच्या हिशोबाने यांनी वापरलं नाही तरी पण जबरदस्त त्यांनी रिझल्ट, त्यांचे समाधान होईल असे रिझल्ट आलेले आहेत. तर हे सांगण्यासाठी आपण व्हिडिओ काढला. धन्यवाद.